नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एकदम स्पेशल रेसिपी बनवणार आहे आणि ती आहे विदर्भ स्पेशल. आणि मला ढेमसं मिळालेली आहे, त्यामुळे मी आज ती भरली ढेमसं तुम्हाला क- करून दाखवणार होती. त्याची मला घाई आहे आणि ती करून दाखवणार आहे, पण मी एकदम मस्त वेगळ्या स्पेशल भांड्यामध्ये पण ती करून दाखवणार आहे. हे आहे मातीचं भांडं आणि हे आम्ही नवीनच घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मी तुम्हाला स्पेशल ती भाजी करून दाखवणार आहे स्पेशल भांड्यामध्ये. तर चला करूया आपण.
चला तर मंडळी, बघूया आपण भाजी कशी करायची ते. बघा, फोटो बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटतंय. खूप झणझणीत आणि खूप चमचमीत अशी ही भाजी होते. एकदम वेगळी चव आहे याची. तर ज्यांनी कधीही या चवीची भाजी खाल्लेली नाही आहे त्यांना तर ही बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि नक्की खावीशी वाटेल. म्हणून ही मी मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि याच्यासाठी मस्त मातीचं भांडं पण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा पण खूप वेगळा आणि मस्त स्वाद या भाजीमध्ये उतरला आहे. ही मिळालेली आहेत मला ढेमसेला पंजाबी टिंडा वगैरे पण म्हणतात. तर आपण ही काय करायची, खूप आधी मस्त व्यवस्थित धुवून घ्यायची आहे तीन चार वेळेला, थोडा वेळ पाण्यात पण बुडवून ठेवायची आहे आणि छान धुवून घ्यायची आहे. वरची सगळी माती म्हणा, कचरा काय तो सगळा निघून जायला पाहिजे, पण नंतर छान पुसून घ्यायची आहे, पाण्यात बुडवून ठेवायची वगैरे नाही आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आपण वरचा त्याचा देठाचा भाग काढून त्याला छान आतून त्याच्या सगळ्या बिया ज्या आहेत ते काढून घ्यायचं आहे. नुसता जर गर असेल, म्हणजे कोवळी ढेमसं जी असतात त्याच्यात नुसता गर गर असतो, बिया नसतात, तर तेव्हा गर राहू द्यायचा, खूप गर काढायचा नाही आहे, अगदी वरवरच थोडीशी जागा करून घ्यायची. पण बिया बिया जर जास्त असतील तर मात्र सगळ्या बिया काढून घ्या, कारण या बिया अजिबात खायला चांगल्या लागत नाहीत. तर त्यामुळे हे सगळं व्यवस्थित आतून सोलून घ्यायचं. मला जरा जरड आणि मोठीच अशी ढेमसं मिळालेली आहे, खूप कोवळी नाही मिळाली आहे. कोवळी जी जी ढेमसं असतात ना तिला शिजायला खूप कमी वेळ लागतो, पण ही अशी जरा मोठी जाडी जर असतात त्याला शिजायला जरा वेळ लागतो इतकंच. चला आता आपण मस्त आपल्या नवीन नवीन भांड्याचं छान उद्घाटन करूया आणि छान भाजी बनवूया. याच्यामध्ये साधारण मी एक टेबलस्पून इतकं खसखस घातलेली आहे आणि एक छोटी पळी मी तेल घातलेलं आहे याच्यात. ते गरम झाल्यावर मी याच्यात खसखस घातलेली आहे. हे मातीचं भांड्याचा पण एक मस्त वेगळा सुवास येतो किंवा त्याचा पण एक छान असा मस्त वेगळा वेगळी चव आपल्या भाजीमध्ये उतरते, त्यामुळे मातीची भांडी वापरावी असं म्हणतात. त्यामुळे हे नवीन भांडं मी आता वापरायला काढलेलं आहे आणि याच्यात होणारी भाजी कशी भन्नाट होते ते मी तुम्हाला सांगते. आता याच्यामध्ये मी काय केलं आहे तर पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तीन मिरच्या घेतल्या आणि थोडंसं आलं जे आहे ते छान कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये आणि असं हे ताजं कुटलेलं मी याच्यामध्ये घालणार आहे कूट हा छान आलं मिरची लसूणचा. हा साधारण एक ते दीड टेबलस्पून इतका झालेला आहे. तो या भाजीला एकदम मस्त चव आणतो ताजा ताजा. आपण हे छान असं परतवून घेऊया मस्तपैकी खसखशीसोबत. याच्यामध्ये खसखस घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही काही भाज्यांचे काही छान कॉम्बिनेशन्स असतात, तर ते कॉम्बिनेशन त्या भाजीला एकदम उत्तम चव आणतात. त्यामुळे ढेमसाची भाजी ही खसखशीशिवाय होऊच शकत नाही. त्याची आणि त्याची जी जोडी आहे ना ती खूप छान बांधलेली जोडी आहे, खूप छान चव येते. तर खसखस आवर्जून घाला, स्किप करू नका. आता याच्यामध्ये मी घातलेला आहे अगदी सुका खोबऱ्याचा जो चव असतो तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. डे डेसिकेटेड कोकोनट पावडर अर्धा कप घातलेली आहे. हिला पण याच्यातच परतवून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की याच्यात नाही परतवायची तर वेगळी परतवून तुम्ही या मसाल्यामध्ये पण घालू शकता. आणि याला बारीक वगैरे काही करायचं नाही आहे आपल्याला. नुसतं जसं पावडर मिळालेलं आहे डेसिकेटेड कोकोनट, ते छान कोरडवाला मस्त भाजून घ्यायचं आहे. त्याचा खमंग सुवास असा आला पाहिजे खोबऱ्याचा. किंचित रंग बदलला तरी पण चालणार आहे. तर अशा प्रकारे हे छान थोडा वेळ भाजून घ्यायचं व्यवस्थितपणे आणि हे भाजल्यावरच छान भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित रेडी झाला पाहिजे, म्हणजे नंतर आपल्याला तो जास्त शिजवावा लागत नाही. आणि हा जो मी मसाला तुम्हाला सांगणार आहे ना, हा मसाला तुम्ही कुठल्याही रस्सेदार भाजीसाठी, मसाल्यावाल्या भाजीसाठी, तर्रीवाल्या भाजीसाठी वापरू शकता, स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे ही रेसिपी एकदम मस्त आहे. तर हे बघा, हा मी एक मोठा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. या बा या कांद्याला पण आपल्याला मिक्सरला वाटायचं वगैरे काहीही नाही आहे, त्यामुळे एकदम बारीक चिरून घ्या जितका तुम्हाला शक्य होईल तितका. तर हे छान आता आपल्याला खोबऱ्यासोबत मस्तपैकी परतवायचं आहे. खोबऱ्याचा रंग तुम्हाला दिसतच असेल की छान बदलला आहे, छान लाल आणि भाजलं गेलं आहे व्यवस्थित खोबरं. आणि आता आपल्याला कांदा पण छान परतवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी आधी एकच छोटी पळी घेतलं होतं तेल, आता परत अजून एक घालते आहे, कारण जरा मला तेल कमी वाटतं आहे त्यामुळे. आणि विदर्भातली भाजी आहे त्यामुळे तुम्हाला आता माहितीच झालं असेल की तेल जरा जास्त असतं विदर्भातल्या भाजींना. मी अजून एक चमचा एक पळी घालते, खूपच कमी वाटतं मला तेल. आणि या मसाल्यातच आपण सगळं घालणार आहे, नंतर आपल्याला काही जास्त लागणार नाही आहे, त्यामुळे तीन छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. तर तुम्ही तुम वाटलं तर तेल कमी पण घातलं तरी चालेल, पण या भाजीला तर्री सुटल्याशिवाय, तर्री आल्याशिवाय ही भाजी एकदम मस्त लागत नाही. खूप छान वेगळी चव येते अजून त्यांनी, त्यामुळे ह्या एवढं तेल याला जरुरी आहे. आता मी वन फोर्थ कप इतकं दाण्याचं कूट याच्यामध्ये घातलेलं आहे. हे भाजून घेतलेले दाणे आणि मग त्याचा छान ओबडधोबड असा कूट करून घेतलेला आहे. या भाजीला पण कुटाची चव पण छान लागते, दाण्याचा कूट हा शेंगदाण्याचा. तर अशा प्रकारे हे आपला हा मसाला एकदम व्यवस्थित आपण परतवून घ्यायचा आहे. दाणे भाजून घेतल्यामुळे त्याला इतकं भाजून घेतलं परतवलं नाही तरी चालणार आहे. आता याच्यामध्येच मी वन फोर टीस्पून इतकं हिंग घालते आहे. याच्यातच आता या सारणातच मी सगळे मसाले घालून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही करायला एकदम सोपं पडेल, जास्त मग नंतर वेळ ला जाणार नाही, कारण ढेमसं शिजायला खूप वेळ लागतो. याच्यात मी अर्धा टीस्पून इतकंच लाल तिखट घातलेलं आहे, कारण मी ऑलरेडी तीन मिरच्या कुटून घातलेल्या आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे. आता मी याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं आमचूर पावडर घालणार आहे, थोडंसं अजून घातलं तरी चालेल. आणि आमचूर पावडर पण या भाजीला खूप मस्त आहे, खूप छान लागतं. याच्यामध्ये मी आता साधारण अर्धा ते एक टीस्पून इतकं का गोडा मसाला घालते. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जो काळा गरम मसाला असं काही पण तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये आता मी साधारण अर्धा टीस्पूनच्या थोडंसं वरती धणेपूड घातले. धणेपूड किंचित त्याला जरा जास्त घाला आणि काळा मीठ घातलेलं आहे अर्धा ते एक. मीठ मी वाटलं तर नंतर चव जसं वाटेल त्याप्रमाणे थोडंसं घालेन, नंतर लागत असेल त्याप्रमाणे.
तर तुम्हाला ते कमी वाटू शकतं काळं मीठ, पण काळं मीठ हे याचा खारटपणा जरा जास्त असतो, त्यामुळे ते बेतानी टाकावं लागतं. त्यामुळे आधी जर कमी टाकलं तर बरं पडतं. खूप आधी खूप जास्त टाकून ठेवलं तर मग त्याचा खारटपणा काही आपल्याला कमी करता येत नाही. त्यामुळे याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकं हे घातलेलं हळद आणि अर्धा ते एक टीस्पून इतकं मी सावजी मसाला याला घालते. सावजी मसाला खूप भन्नाट चव येते सावजी मसाल्यानी, पण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही कुठलाही गरम मसाला, कांदा लसूण मसाला असं घालू शकता, तुमचा घरगुती मसाला घालू शकता. याच्यासोबतच मी याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट पण घातले आणि आता हे छान झाकण ठेवून याला बघा किती मस्त छान छिद्र आहेत आणि त्यामुळे वाफ येऊन मस्त दणदणीत वाफ येऊन हा मसाला छान शिजला आहे. पाच ते दहा मिनटं दहा मिनटात साधारण हा मसाला व्यवस्थित शिजवून घेतला आहे मी वाफेवर. बघा छान तवंग आलेला स आणि मसाल्याला जेव्हा सुटतो तेव्हा तो मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही फ्रीजला स्टोअर करून आठवडाभर ठेवू शकता. मस्त याच्यात तर्रीदार वेगवेगळ्या भाज्या तुम्ही बनवू शकता. भरली वांगी आहे, मसाला वांगी आहे किंवा इतर कुठल्याही तुम्ही ज्या मसाल्यावाल्या वा तर्रीवाल्या भाज्या करता त्या या मसाल्यामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता. त्यामुळे जर जे ऑफिसला जाणारे लोक आहेत त्यांनी तर हमखास अशी ही हा मसाला बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवून द्या, आठवडाभराची तुमची काळजी मिटली. तर हे बघा हा असा मसाला मी याच्यात छान आपले ते ढेमसं आपण सोलून घेतले आतून, त्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे नीट नेटका आणि असे व्यवस्थित तयार करून ठेवायचे. मला ही ढेमसं जरा वेगवेगळ्या आकाराची मिळालेली आहे, पण मिळाली आहे महत्त्वाचं आहे, म्हणून मग मी अशी छान भाजी करून तुम्हाला दाखवते. चव मात्र खूप छान झालेली आहे. आता आपण ज्याच्यात मसाला केलेला आहे म्हणजे आपल्या मातीच्याच भांड्यात आपण किंचित अगदी थोडंसंच तेल घातलं आणि हा मसाला परत टाकून घेतो. याला जास्त परतवायची गरज नाही आहे, पण तरीही आपण एक थोडा टच देणार आहे, थोडं किंचित परतवून घेणार आहे. जास्त शिजवायची गरज नाही आहे म्हणजे आता याला, कारण भरपूर व्यवस्थित शिजलेला आहे आणि छान एकजीव झालेलं आहे सगळं त्याच्यात मसाले कोरडे आणि हे. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते, साधारण एक ते दोन कप इतकं गरम पाणी हळूहळू करत घालायचं आहे. गरम पाणी शक्यतो घाला, म्हणजे तर्री शक्यतो म्हणजे काय गरम पाणीच घाला, कारण त्यांनी तर्री मस्त सुटते एकदम. हो ना, आता कशी दिसते बाप्पा ही भाजी एकदम मस्त तर्रीदार. <laughs> थोड्या वेळाने अजून रूप बघायचं किती सुंदर खुलून येईल ते. फक्त क्षणी म्हणजे माझ्या तोंडाला पाणी सुटलंय तर तुम्हाला पण बघून नक्कीच वाटत असेल की कधी एकदा खाता येईल ही भाजी. तर हे बघा अशी मस्त आता मी याच्यात ही ढेमसं छान ठेवलेली आहे. थोडंसं पाणी वरतून टाकलं आहे, शिज थोड्या थोड्या वेळाने चेक करून बघायचं, शिजताना लागेल तसं पाणी घालायचं. छान तर्री सुटली आहे, झाकण ठेवायचं आहे. साधारण अर्धा तास वगैरे या भाजीला लागतो किंवा थोडा कधी कधी जास्त पण लागू शकतो, कारण ढेमसं जरा शिजायला वेळ घेतात. मस्त तर्रीदार भाजी तयार झालेली आहे. ओरपा आता मस्तपैकी भन्नाट हो ना बाप्पा. तर करून बघा. Janije Yadnyakaram मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा चमचमीत रेसिपीसाठी आवर्जून कमेंट करा. बाय.